नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. कराड हळवा कांदा या ठिकाणी बारा बाराशे क्विंटल आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त बाराशे, सरासरी बाराशे रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार बाजार समिती या ठिकाणी चौदा हजार क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी पाचशे पन्नास, जास्तीत जास्त आठशे पन्नास, सरासरी सातशे रुपये क्विंटल. मनमाड लाल कांदा तीन हजार दोनशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी दीडशे, जास्तीत जास्त सातशे एकोणतीस, सरासरी सहाशे रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कांदा अठरा हजार सहाशे अकरा क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सहाशे पन्नास, सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा पंच्याहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आहे सतरा क्विंटल, बाजारभाव आहे कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त सातशे, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि दोनशे अठ्ठ्याण्णव क्विं क्विंटलची आवक आलेली आहे. वाईचा स्थानिक कांदा तेरा क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. चांदवड लाल कांदा पाच हजार तीनशे क्विंटलची आवक आलेली असून बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सातशे तेहतीस आणि सरासरी बाजारभाव आहे सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, आतापर्यंत आलेले बाजारभाव आहेत हे, राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील, त्यासाठी बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी.